आपल्या माध्यमातून समाजबांधांनाही नम्र विनंती करेल मी अत्यंत नम्रपणे नमूद केलं जबाबदारी नक्की बाबासाहेबांनी मतदानासारखं शस्त्र दुसरं दिलं नाही आणि हे शस्त्र जर तुम्ही टाकलं तर ते लढाईच राहत नाही म्हणून हे शस्त्र हातात घेऊन जर लढाईमध्ये उतरलो तर विजय निर्णायक होईल म्हणून सर्टिफिकेट नाही तर मत नाही हा एक इशारा आणि हा नारा घेऊन आम्ही आलो तर सरकार घाबरेल बहिष्कारानं घाबरणार नाही कसा नाही बार्गेनिंग नाही आम्ही आम्ही पैसे मागत नाही ज्या संविधानावर ज्या संविधानावर हा देश चालतो त्या संविधानामध्ये जी अनुसूची आहे त्या अनुसूचीमध्ये सत्ते सत्तेचाळीस जमाती या एसटी आरक्षण वर्ग प्रवर्गामध्ये आहेत आणि त्या छत्तीस नंबरला आम्ही आहोत म्हणजे संविधानाचा अपमान सरकार करतय संविधानाची पायमली सरकार करते संविधानानं आम्हाला दिलंय कोण आहे छत्तीस नंबरला मी तेच म्हणतोय म्हणून सरकारनं मत घेतलंय सरकारनं हा नाही लालच सरकारनं आम्हाला दिलं त्याच कारण आहे देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस साहेब त्याच कारण सांगतो ना त्याचं कारण सांगतो ना दोन हजार चौदाला बारामतीमध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस आले होते ते काय म्हणाले होते की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी मी तुम्हाला तेच उत्तर देतो तुम्ही ऐकलं तुमच्या लक्षात दोन हजार चौदाला ला फडणवीस साहेब म्हणाले होते की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा वापर मतापुरता केला तुम्ही आम्हाला सत्ता द्या आम्ही तुमचा आरक्षणाचा प्रश्न सोडवतो त्याच्याच एक चार सहा महिने अगोदर देशाचे पंतप्रधान आताचे नरेंद्र मोदी पंढरपूरला आले होते खांद्यावर घोंगळ घेऊन तर ढोल वाजवून म्हणाले होते धनगर आपको शरद पवारने वादा किया था ने किया सोनिया गांधीने वादा किया की नाही किया था इन लोगोने आपका यूज किया वोटिंग लिया और आपको धोका दिया त्याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयीजी पंढरपूरला आले त्यांनी सुद्धा खांद्यावर घोंगळं घेतलं ढोल वाजवला आणि हेच वाक्य बोलले होते म्हणजे आम्हाला आरक्षणाची लालूच देऊन आमच्याकडनं मत घेतले हे फसवलं कोणच त्यांनी म्हणून आमचं त्यांना सांगणे की आम्ही तुम्हाला मत दिले तुमच्या फसव्या चक्रवात आम्ही पहिल्या वेळेस फसलो आता फसणार नाही मतदान आम्ही भाजपला करणार नाही मतदान करणार कोणाला करणार ते माहिती कारण मतदानाचा अधिकार आहे आणि मतदान प्रत्येक व्यक्तीनं केलंच पाहिजे मग तो नोटाला का करत नाही मी म्हणत नाही की भाजपला करायचं नाही म्हणजे तुम्ही काँग्रेसला करा का राष्ट्रवादीला करा असं नाही आमचे सगळेच दुश्मन आहेत त्या ठिकाणी नोटाला का होत नाही पण मतदान केलं पाहिजे प्रत्येक व्यक्तीनं मतदान प्रक्रियेत भाग घेतला पाहिजे कारण लोकशाहीचा लोकशाहीला मजबूत करण्यासाठी निवडणुका हे फार महत्वाचं आहे